तर नमस्कार मंडळी, मी गणेश Koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. मंडळी, आज मी पहिल्यांदा डोंबिवली आगरी festivalला आलोय. भारी आहे, गेट पण समोर बघू शकताय, अतिशय म्हणजे एकदम भारी गेट आहे. आगरी महोत्सव व्यवस्थित लाईन वगैरे गेलेले आहेत, कारण पब्लिक पण इथं जाणारी पब्लिक भरपूर दिसते, बाहेर पण खूप पार्किंग लागली आणि मोठा Festival असणार. नक्कीच आपण आतमध्ये जाऊन बघू की कसा आणि किती मोठा Festival, काय गोष्टी तुम्हाला दाखवता येतील आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मी व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओची मजा घेत राहा. आता आम्ही जातो पहिल्या फेस्टिवलच्या आतमध्ये, एंट्री करतो. इथं समोर एंट्री गेट आहे, चला. आयोजन बघा एकदम व्यवस्थित लाईन मध्ये आगरी महोत्सव. फायनली आपण महोत्सवच्या आतमध्ये आलो. भरपूर काय आहे बघणार का, बघू आता काय काय. आगरी महोत्सव हा आगरी महोत्सव, आगरी महोत्सव मध्ये भरपूर काय गोष्टी दाखवल्या आहेत. पूर्ण बघा माहिती सुद्धा दिलेली आहे की आगऱ्यांचा डायरेक्टली महाराजांच्या काळामध्ये कसा संबंध होता, त्या सगळ्या गोष्टी पुराणातल्या गोष्टी इथं दाखवण्याचा अतिशय सुंदर प्रयत्न केलाय. मध्ये या म्हणजे विभागामध्ये येणारे किल्ले पण दाखवले, तुम्हाला ते जंजिरा किल्ला होता दाखवला, याची माहिती दिलेली आहे. इकडे या साईडला वसई किल्ला दाखवलेला आहे. डोंबिवलीकर आन मान ठाकूर यांचे बलिदान द्यायचे ठिकाण दाखवलंय. कल्याणचे शूरवीर दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. भरपूर काही गोष्टी दाखवल्यात. बघा भरपूर वेगळ्या पद्धतीचे स्टॉल्स आहेत. इथं स्पेशल स्टॉल आहे बघा, आगरी मसाले म्हणून, साई आगरी मसाले.
राकेश पाटील यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
भरपूर काही गोष्टी आहेत पण नाही दाखवू शकत जास्त गोष्टी.
सन्माननीय रामशेठ मुकादम कासारवाडू यांना चौधरी वाघपेठ ठाणे यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. सन्मान करताय अश्विन म्हात्रे.
चला, आपली आवडती गोष्ट भेटली स्टॉल याच्यामध्ये महोत्सवमध्ये पहिली. तर पहिला सुकी मच्छीचा बाजार आपण बघूया.
प्रशांत मदन आहे यांना या ठिकाणी सन्मानित करतोय प्रशांत आणि
बघतोय मच्छीचे भरपूर स्टॉल आहे इथं.
सांस्कृतिक गणेश प्रतिमांवर आपण त्यांना सन्मानित करतोय.
सन्माननीय शैलेंद्र पोपले,
बाई कसे दिले बोंबील? बोंबील 300 ला पाटी. वापट्या 1 किलो आहे का ते? अच्छा,
पोपले, रमेश इनामदार कोकण यांच्या स्मरणिका किंवा
भरपूर इथं स्टॉल आहे आणि सगळी सुकी मच्छी आहे आणि सुकी मच्छी पण एकदम म्हणजे बोलतात ना चांगले आहे. तर सोडे पण बघा, सोडे पण एकदम चांगले सोडे आहेत.
यांचा या ठिकाणी सन्मान करतोय रमेश इनामदार आणि कोकण ग्रामपंचायत.
1200 रुपये टोपली सोड.
ते पहिला महोत्सव बघतोय की जिकडे बघू शकताय समोर
पुरस्कार नृत्य अकादमीच्या नृत्य दिग्दर्शिका सौ सुस्मिता ताम्हणकर मॅडम यांचा या ठिकाणी पुष्पगुच्छ सन्मान चिन्ह, कंसाची स्मरणिका आणि पटेल ज्वेलर्स पनवेल यांच्याकडून चांदीची गणेश प्रतिमा देऊन आपण त्यांना सन्मानित करतोय.
मोठमोठ्या गाड्या वगैरे, मोठमोठ्या ब्रँड्सच्या गाड्या इथं डिस्प्ले साठी आहेत आणि त्यांची बुकिंग वगैरे इथं ताबडतोब बुकिंग पण चालू आहे. बघा,
त्याचप्रमाणे मंचावर सोनाली म्हात्रे सागर ह्याही उपस्थित झालेल्या आहेत, त्यांनाही या ठिकाणी आपण सन्मानित करतोय.
हा पहिलाच म्हणता वाटते, हा पहिलाच असा महोत्सव आहे जिथं अशा मोठमोठ्या गाड्या, म्हणजे काय बोलू आता, जाम गर्दी आहे. म्हणजे बघू शकताय पूर्ण एवढी सगळी लोक आले का खायला जुरली. बघा खाण्याचे स्टॉल, म्हणजे खाण्याच्या स्टॉलचा विचार केला ना तर पूर्ण तिकडं पासून खाण्याचे स्टॉल सुरू झाले आहेत. आणि इथून आता पुढं खरे आपली मेजवानी आहे, मी तुम्हाला दाखवतो इथून पुढं काय काय तुम्हाला बघता येईल. कधीपासून Festival मध्ये वाट बघी होतो की हा स्टॉल कुठं आहे. बघा इथं थाल्या पण एकदम जबरदस्त थाल्या एवढ्या सगळ्या झाल्या, चिकन पासून फिश थाली वगैरे आहे. तुम्हाला सुरमई बघू शकता, पापड बघू शकताय, कोलबी बघू शकताय, भरपूर प्रकारचे थाल्या आहेत. इकडच्या स्टॉलवर जरा जास्त गर्दी दिसते. इकडच्या स्टॉलवर बघू आपण नक्की काय आयटम आहे, गर्दी जास्त आहे.
तरी 750 झाले. काय सांगते, 300 ते झाले, 200 400 झाले, 400 600 झाले, 600.
या स्टॉलवर खरे आपले आयटम भेटतात बघा बघायला. तुकड्यांची साईज बघा, साईज.
थाळी 500 रुपये. भाकरी, सोलकडी, कोलंबीचा भात.
तेव्हा याच्यामध्ये आंबारीचे आयटम आहेत वेगवेगळे. म्हणजे आंबार म्हणजे कर्दी बोलतात काही लोक, ते सगळे वेगवेगळे आयटम आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेले आहे. पण भारी टेस्ट एक नंबर आहे. काय पण बोला, पण एक नंबर.
एक नंबर, जबरदस्त टेस्ट आहे, जबरदस्त. मी तर सगळं मिक्स करून खातोय, मजा येते खायला.
अरे तुला खातानाच मजा येते, तुला काय आयुष्य तुझा, आयुष्य तुझा खाऊन चाललाय. Festival ला आलोय ना, आपली स्पेशालिटी जर खाली नाही तर काय फायदा, काय फायदा भाई.
काय फायदा?
चिंबोरी आहे ना, चिंबोरी मागवली, चिंबोरी भरलेली आहे, म्हणजे नाही कवटाची नाही पण भरलेली आहे. मजा येईल, मजा येईल खावाला.
चिंबोरीशिवाय मजा पण नाही खायला.
चिंबोरी शिवाय Festival ला मजा पण नाही. चिंबोरीची ग्रेव्ही तर जाम भारी आहे, म्हणजे
जबरदस्त टेस्ट आहे ग्रेव्ही तर एक नंबर.
घरच्या एकदम घरच्या सारखी टेस्ट आहे. तर बघितलं असेल आपण भरपूर काही गोष्टी खाल्ल्या आणि भरपूर काही गोष्टी तुम्हाला बघितल्या असेल, ते सगळ्या एक नंबर होत्या. तर थोडीशी Agri Koli लोकांची आम्ही स्पेशालिटी टेस्ट करण्याचा प्रयत्न केला, आवडला असेल तर लाईक करा. वर मस्त थोड्याशा Seafood गोष्टी काही एन्जॉय केल्या. आता थोडासा आम्ही Festival फिरतोय. Festival मध्ये भरपूर काय आहे पाहण्यासारखं, मोठमोठे पाळणे वगैरे आहेत. बघूया जरा जाऊन तिकडं फेरी मारू.
चला
कांदा भाई पण आहे आपल्या सोबत आहे.
चला जाऊया जरा, मजा मस्ती करूया जरा, बघूया अजून काय काय नवीन आहे.
भाई दंबर खालास ना आणि जोर घातलेली, नुसता खाते बस खाते बस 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 बस.
जबरदस्त. आपलं फक्त खाईकडे लक्ष असतं. हा.
गर्दी बघतायत, भरपूर गर्दी आहे, म्हणजे भयानक गर्दी आहे. चला बाहेर आपण आता इथून जरा बाहेर निघूया आणि बघूया बाहेर काय काय बघायला भेटेल. आतमध्ये म्हणून आपण मच्छी पण आपण टेस्ट केली, आपल्या सर्व टेस्ट करायच्या गोष्टी केल्या ज्या आपल्याला फेवरेट वाटतात, आपल्या आवडत ते केल्या. बाकी थोडेसे पालणे वगैरे बघितले, थोडंसं Festival अजून भरपूर काय फिरायचं आहे, बघू फिरत फिरत जाऊ, तसं असं फिरत फिरत आपण गेटच्या बाहेर निघू. दाखवते अजून भरपूर काय आणि भरपूर मोठा Festival आहे, नक्की बघायला भेटेल. बघा, बघू शकताय पब्लिक सध्या बघू शकताय, जाम पब्लिक आहे. तिकडे स्टेजवर काहीतरी मस्त परफॉर्मन्स चालू आहे. एकदा स्टेज साईडला पण आपण स्टेजवर पण नजर मारून जाऊ जाता आता.
त्या टाईपचे स्टॉल आहे तिथं, म्हणजे चायनीज पासून भेल पासून आईस्क्रीम बोला सर्व काय कुल्फी विल्फी सगळे स्टॉल आहे तिकडं. कितीला ये?
30 का एक भाई, 30.
30ला एक. काय साली तारा आहे.
लो कुल्फी मला कुल्फी.
भरपूर स्टॉल बघितले, भरपूर काय बघितला. एकदम मस्त परफॉर्मन्स चालले, जोगवा लागलाय मस्त. सगळी मिळून आता गेटवर परफॉर्मन्स चालू आहे. चला आपला पण रस्ता इकडं आता आस्ते आस्ते जातोय बाहेर. मंडळी ओव्हरऑल तुम्ही व्हिडिओ आपला बघितला असेल, कसा व्हिडिओ वाटला तुम्हाला कमेंट मध्ये सांगा. मला तर Dombivli Festival एकदम आवडला, कारण भारी होता, भरपूर काही गोष्टी होत्या. Seafood एकदम भारी होतं आणि टेस्ट पण केला, जाम आवडले मला. भरपूर ज्या गोष्टी बघितल्या ज्या कुठं बघितल्या नव्हत्या Festival मध्ये, जसं ते कारचे शोरूम्स वगैरे दाखवले होते, एंटरटेनमेंटच्या गोष्टी होत्या, जसे महाराजांच्या काळातील काही गोष्टी दाखवल्या होत्या. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा. पण त्याच्या आधी मला एक गोष्ट सांगायची आहे, सगळ्या गोष्टी आवडल्या, फक्त एक गोष्ट या Festivalची मला आवडली नाही, ती म्हणजे एक Agri Koli म्हणून सांगतोय, Festivalची एंट्री होती पैसे 30 रुपये, ती नव्हती पाहिजे. बाकी ओव्हरऑल एक नंबर Festival होता. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन आहे चॅनल सबस्क्राईब करा. चला भेटू आपण अशाच एका नवीन होते. बाय.